ठाकरे गटाचे दुसरे नेते bhaskar jadhav यांनीही Uddhav thackerayंवर ना जाहीर नाराजी व्यक्त केली आहे. मी लढतोय ते Uddhav thackeray यांच्यासाठीच, परंतु मला मंत्रिपद मिळालेलं नाही, गटनेतेपदही मिळालेलं नाही असं म्हणत bhaskar jadhav यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
त्यावेळेला पक्ष फुटला, त्यावेळेला गटनेता बदलायचा वेळाला, कारण एकनाथ शिंदे गटनेते होते. दादा, गटनेता कोणाला करायला हवं होतं? मनापासून सांगा, कोणाला करायला हवं होतं? विधानसभेमध्ये आज कोणाचा आवाज आहे? पक्षानं मला गटनेता केलं नाही, पक्षानं मला गटनेता केलं नाही, पण गटनेता केलं नाही म्हणून मी कधी भाष्य केलं, कधी तोंड उघडलं, कधी नाराजी व्यक्त केली, कधी सभागृहामध्ये संघर्ष करायचा थांबवला? थांबवला काय संघर्ष करायचा? त्यांच्या विरोधात बोलायचं थांबवलं? मला केला नाही. तुम्हाला आजच सांगून ठेवतो, मला काही मिळायचं नाही, मी आजच सांगतो तुम्हाला. आणि मी त्याच्याकरता लढतच नाही, त्यामुळं मला त्याचं काही दुःखच नाही, कारण ज्याची अपेक्षाच मी केली नाही ते मला मिळणार नाही, त्याचं दुःख काय मला वाटणार आहे? काय झालं काय? तुम्हाला आज सगळ्यांना मी सांगून टाकतो, मी जो लढतोय तो काहीतरी मिळणार आहे म्हणून लढणार नाही आणि लढत पण नाही. अरे मिळायचं असतं तर मला दोन हजार एकोणीस साली मला मंत्री करायला हवा होता का नको होता? सगळ्यात सिनियर कोण होता? मीच होतो ना. पूर्वी शरद पवार साहेबांनी मला मंत्री केलाच होता ना, इथं मला केला? सगळ्यांचं ऐकून घेतलं, मी काही बोललो नाही. आणि त्यांचा आग्रह होता की आपण बीजेपीकडे जाऊ, अमुक करू तमुक करू, त्यांना ते काय बोलायचं ते बोलत होते. आणि ह्या एकट्या bhaskar jadhavनी तिथं सांगितलं, उद्धव साहेब तुम्ही पक्षाचे पक्षप्रमुख आहात, मी कुठेही जा, पण तुम्ही, मी नंतर माझी भूमिका स्पष्ट केली तर म्हणाल bhaskar jadhavनी फसवलं, म्हणून आत्ताच सांगतोय की तुम्ही कुठेही जा, पण तुम्ही जर भाजप बरोबर गेलात तर bhaskar jadhav तुमच्या बरोबर नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.